आपल्या किचनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता गुरुवारी आहे दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या आणि या दीप अमावस्येला दिव्यांचं पूजन केलं जातं आणि या दिवशी कणकेचे दिवे बनवण्याला खूप महत्त्व असते. दीप अमावस्ये दिवशी कणकेचे दिवे बनवून त्याने आपल्या मुलांचे औक्षण देखील केले जाते आणि त्याचबरोबर दीपपूजनामध्ये देखील कणकेच्या दिव्यांचा वापर होतो. तर दीप अमावस्येला अशा प्रकारे हे कणकेचे दिवे कसे बनवायचे अगदी पारंपरिक पद्धतीने मी सांगितलेले आहे. रेसिपी अतिशय साधी सोपी करून सांगितलेली आहे. तर दीप अमावस्येला हे कणकेचे दिवे पारंपरिक आणि तेवढ्याच सोप्या पद्धतीने कसे बनवायचे याची रेसिपी सांगितलेली आहे. तर नक्की रेसिपी बघा आणि आवडली रेसिपी तर जास्तीत जास्त शेअर करा. हे कणकेचे 5, 7, 11 किंवा 21 दिवे तुम्ही दीप अमावस्ये दिवशी बनवू शकता. तर साहित्य पण खूप कमी लागतं. आता या दिव्यांसाठी आपल्याला
इथे हे साहित्य मी घेतलेलं आहे. त्यासाठी 1 वाटी कणिक, अर्धी वाटी गूळ, पाव वाटी पाणी, त्याचबरोबर थोडंसं तूप लागणार आहे आणि 1 चमचाभर रवा आपण वापरणार आहे. रवा वापरल्यामुळे छान खुसखुशीत होतात हे दिवे. तर सगळ्यात आधी एका पातेल्यामध्ये गूळ काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा वाटी गुळासाठी पाव वाटी पाणी पुरेसं होतं. आता हे आपण गरम करून घेऊया किंवा तुम्ही गरम पाणी देखील याच्यात टाकू शकता, म्हणजे गूळ चांगला पूर्ण वितळला पाहिजे. तर इथे बऱ्यापैकी गूळ वितळला आहे. आता एका ताटामध्ये कणिक घेऊया. कणिक थोडीशी जाडसर असेल तरीही तुम्ही घेऊ शकता किंवा बारीक कणिक घेतली तरी चालेल. त्यामध्ये 1 चमचा रवा, चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा आपण तूप टाकूया. आता तूप टाकल्यानंतर सगळ्या पिठाला हे तूप चोळून घ्यायचं, म्हणजे हे जे दिवे आहेत ते छान असे मस्त खुसखुशीत होतात. आता याच्यामध्ये गुळाचं जे पाणी आहे ते टाकायचं. जरा हे पाणी थंड होऊ द्या आणि नंतर टाकायचं. लागेल तसं थोडं थोडं पाणी देखील तुम्ही टाकू शकता. लक्षात ठेवा, खूप जास्त पातळ पीठ नाही मळायचं दिव्यांसाठी, असं घट्टसर मळून घ्यायचं. आणि पुन्हा हाताला आपण तूप लावून घेऊया आणि या पिठाचे आपण समान भाग करून घ्यायचे. तर 11 दिवे मी इथे करणार आहे. तुम्ही 5 दिवे करू शकता, 21 दिवे करू शकता, कमीत कमी 5 तरी करावेत.
तर बघा, एक अशी लाटी घ्यायची आणि मध्ये अशी प्रेस करून घ्यायची आणि बाजूच्या ज्या कडा आहेत त्या अशा उचलून घ्यायच्यावर आणि मध्ये असा खोलगट भाग बनवायचा. नॉर्मली आपण कणकेचे दिवे जसे बनवतो तसंच करायचे. फक्त लक्षात घ्या, थोडासा जो मधला खोलगट भाग आहे तो थोडा मोठा बनवा, कारण दिवे शिजल्यानंतर पुन्हा ते असे मोठे होतात आणि मध्ये तेल टाकायला जागा कमी उरते. त्याच्यामुळे थोडेसे खोलगट मोठे असे दिवे बनवा, म्हणजे तेल व्यवस्थित बसेल. आणि थोडासा असा भाग निमुळता करून घ्यायचा. झाला आपला कणकेचा दिवा तयार. आता एका चाळणीला तूप लावून घ्या किंवा त्याच्यावरती असं तुम्ही सुती कापड ठेवा आणि त्यामध्ये असे दिवे ठेवायचे. खाली पाणी उकळून घ्या आणि वरती चाळणीवर असे दिवे उकळून घ्या. 10 मिनिटं फक्त ठेवायचे ते.
तर अशा प्रकारे 10 ते 15 मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर कणकेचे हे दिवे उकडून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर बघा, अशा प्रकारे दिव्यामध्ये फुलवात किंवा साधी वात टाकून यामध्ये तूप किंवा तेल टाकून हे दिवे दीप अमावस्येला प्रज्वलित केले जातात. तर येणाऱ्या दीप अमावस्येला म्हणजेच आषाढ अमावस्येला अशाच प्रकारचे कणकेचे आणि गुळाचे दिवे नक्की बनवून बघा. हे दिवे बनवायला खूप सोपे आहेत आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा.